आपल्याच या विधिमंडळातील विधानसभेचे सदस्य सन्माननीय आशिष शेलार BCCIचे खजिनदार देखील आहेत, त्यामुळे त्यांचं देखील अभिनंदन आपण या सभागृहातून केलं पाहिजे.
मध्ये ही सगळी चर्चा होत असते आणि त्याप्रमाणे आपण प्रस्ताव करू. आता वादविवाद करू नका. त्याच्यामध्ये नाही, असं काय मला तुम्ही धमकावू नका. खाली बसा.
याच्या अगोदर केलं नाही का? कारण तुम्ही रेकॉर्ड करा म्हणून.
झाला का मुद्दा मांडून झाला का?
नाही, याच्या अगोदर तुम्ही केलं नाही ना.
अहो, पण
पण एवढं आंदोलन करायचं काय कारण आहे?
नाही, हे
आपल्या विधान भवनाचा सदस्य हा जर अखिल भारतीय पदाधिकारी असेल तर त्याचं अभिनंदन करण्यामध्ये कोणता कमीपणा आहे मला लक्षात येत नाही.
सन्माननीय भाई गिरकरांनी इंडियन क्रिकेट टीमचं अभिनंदन केलं. माझी विनंती दोन आहेत की 17 वर्षानंतर वर्ल्ड कप भारताने जिंकलेला आहे, तर विधिमंडळाने सर्वानुमते ठराव अभिनंदनाचा करावा आणि तो BCCIला पाठवावा आणि आपल्याच या विधिमंडळातील विधानसभेचे सदस्य सन्माननीय आशिष शेलार BCCIचे खजिनदार देखील आहेत, त्यामुळे त्यांचं देखील अभिनंदन आपण या सभागृहातून केलं पाहिजे अशी माझी विनंती.
तुम्ही ठीक आहे, याच्यावरती गटनेत्यांच्या बरोबर बोलून आपण ठरवू. प्रसाद लाड खाली बसा. प्रसाद लाड, प्रसाद लाड खाली बसा. चला ठीक आहे, तुमची मतं घेणार आहे त्याच्यावर. हे पहा, अभिनंदनाच्या प्रस्तावात काय उल्लेख करायचा याच्या गटनेत्यांच्या. तुम्ही खाली बसा सगळे. आता लाडसाहेब, तुमचा मुद्दा कळलाय. तुम्हाला बोलायला दिलं कशासाठी तुम्ही करताय काय? खाली बसा. चला. नाही नाही, असं नाही. मुद्दा असा आहे की गटनेत्यांच्या, अहो लाडसाहेब, हा सगळा विषय तुम्हाला प्रश्नोत्तरामध्ये असू द्यायचा नाही का? हे पहा, गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये ही सगळी चर्चा होत असते आणि त्याप्रमाणे आपण प्रस्ताव करू. आता वादविवाद करू नका. त्याच्यामध्ये नाही, असं काय मला तुम्ही धमकावू नका. खाली बसा. नाही नाही नाही, असं नाही चालणार. म्हणजे याच्यावरती चर्चा होणार. तुम्ही म्हणाल तसं दरेकर, तुम्ही गटनेते आहात, तुम्ही असं या गोष्टी समजावून सांगितलं पाहिजे त्यांना. चला खाली बसा एक मिनिट. चला, त्या एका प्रस्ताव तुम्ही म्हणाल त्याचा विचार करून गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये होईल फायनली. तुम्ही उगाच गडबड करू नका. काय करायचं? प्रसाद लाड खाली बसा, करू नका.
सभापती महोदय, मला एक मिनिट द्या ना. सभापती महोदय,
काय दरेकर बोला, दरेकर बोला. प्रसाद लाड खाली बसा प्लीज,
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, सन्माननीय प्रसाद, एक मिनिट, सन्माननीय प्रसाद लाड यांनी त्यांची भावना भूमिका मांडली, त्याचा एवढा अगदी अंगावर सगळ्यांनी यायची काही आवश्यकता नाही.
खाली बसा. हा, अहो आता बोलताय तसं अंगाला
आशिष शेलार BCA मध्ये काम करतायत आणि ती टीम त्या ठिकाणी माझ्या बोलण्याचा होते ना.
म्हणून होऊ दे त्यांचं.
सभापती महोदय, सभापती महोदय, त्यांनी का त्या सभासदाला त्याचा अधिकार नाही का सभापती महोदय?
तुम्ही असं कारण नसताना राजकारण करू नका.
पण त्यांनी काय बोलायचं हे ठरवलं का?
तुम्ही राजकारण करू नका.
आणि याच्या अगोदर केलेलं नाही का?
झालं ना, ऐकून घ्या ना, दरवेळेला करू नका, आम्हाला ऐकून घ्या.
कारण रेकॉर्ड तपासून, कारण रेकॉर्ड ना याच्या अगोदर केलं नाही का? कारण तुम्ही रेकॉर्ड तपासून
झाला का मुद्दा मांडून झाला का?
नाही, याच्या अगोदर पण केलं नाही ना.
अहो पण बोला नाही.
पण एवढं आंदोलन करायचं काय कारण आहे?
हे पहा, तुम्ही सगळेजण लक्षात घ्या, आता कुठलाही ठराव आपण अंतिम केलेला नाहीये.
अरे आपला माणूस आहे खालच्या सभागृहातला, त्याच्याविषयी एवढं बोलायचं उत्तर याच्या.
त्याचं स्वरूपही ठरवायचा. सन्माननीय संसदीय कार्यमंत्री, संसदीय कार्यमंत्री बोला. तुम्ही खाली बसा, अजून काही केलेलं नाहीये, थांबा, खाली बसा.
माननीय सभापती महोदय,
तुम्ही खाली बसा. असं एवढं जरा लोकशाही बाजूला आणि तुम्हाला सांगितलं,
माननीय सभापती महोदया, मला असं वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माननीय सभापती
आपण बोला, चंद्रकांत पाटील बोला. तुम्हाला मी मगाशी सांगितलं, कुठलाही निर्णय घेतला नाही, गोंधळ करू नका.
तो अंबादासजी,
प्रश्नोत्तराचा तास सगळ्यांचा महत्वाचा आहे.
माननीय सभापती महोदया, महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर इतका खाली गेला का की आपला एक सहकारी या क्रिकेट असोसिएशनचा अखिल भारतीय कोषाध्यक्ष आहे, तर आपण त्याचं स्वाभाविकपणे अभिनंदन केलं पाहिजे. हे करण्यामध्ये कोणता कमीपणा आहे माझ्या लक्षात येत नाही. त्यामुळे प्रसाद लाडांनी मांडले. हे बघा सभापती महोदया, की आपल्या विधान भवनाचा सदस्य हा जर अखिल भारतीय पदाधिकारी असेल तर त्याचं अभिनंदन करण्यामध्ये कोणता कमीपणा आहे माझ्या लक्षात येत नाही.
ठीक आहे, मी आता पुढच्या प्रश्नाकडे जाते. 23,555. मी प्रस्तावाच्या तपशिलाबद्दल कुठलाही निर्णय घेतला नाहीये, फक्त अभिनंदनाचा करणार आहे. तुम्ही त्याच्या आधीच इतकं असहिष्णुपणे वागू नका ना. रमेशदादा पाटील, 23,555. हे पण मी तुम्हाला 10 वेळा सांगणार सांगितलं, तुम्ही असं चालणार नाही, असं चालणार नाही. नाही,
नाही रे, प्रश्न उद्या खाली गेलो काय करणार प्रश्न?
चला, प्रश्न घ्या रमेश पाटील. प्रसाद लाड, तुम्ही सगळे खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. मी परवानगी दिलेली नाही कोणाला. मी परत परत सांगितलेलं आहे तुम्हाला की प्रस्तावामध्ये कोणाचं नाव घालायचं याचा निर्णय अंतिम माझ्याकडे आहे, तोपर्यंत तुम्ही शांत राहा. तुम्ही असं असहिष्णुपणाने चालणार नाही सभागृहामध्ये. प्रश्नोत्तराचा तास तुम्ही वाया का घालवताय? काय तुमचं एवढं गोड मारलं एवढं? त्यांनी सूचना दिली, त्यांनी सूचना दिली, आपण निर्णय घेतला नाहीये, त्यांनी निर्णय घेतला नाही.
क्रमांक 23,555.
चला, छापल्याप्रमाणे
गडबड
चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटील, आपलं उत्तर आहे 23,555, 23,555. चंद्रकांत दादा, आपलं उत्तर आहे संजय बनसोडेंच्या प्रश्नाला. तुमचं उत्तर आहे पुढच्या प्रश्नाला. हो हो,
प्रश्न क्रमांक 23,555.
पुकारला 23,500. प्रश्न क्रमांक 5.
छापल्याप्रमाणे.
दुसरा प्रश्न पुकारला का तुम्ही?
हो, दुसरा पुकारला.
पहिल्या प्रश्नाला काही चांगले उत्तर द्यायचे ते नंतर सभा.
ऐकायची तयारी नाहीये कोणाची.
दुसरा प्रश्न छापल्याप्रमाणे.
मी 100 वेळा समजावून सांगितलं, मी कोणाला परवानगी दिली नाही, तरी तुम्ही कारण नसताना अशी दबाव आणताय.
मुंबई मुंबई मोरा जलवाहतूक संकटात आलेली आहे.
नाही. आमच्या पाडवीचा एक
प्रवासामध्ये 75% घट झालेली आहे. उरण लोकल सागरी सेतू चालू झाल्यामुळे
तुम्ही खाली बसा.
मुंबई मोरा जलवाहतूक संकटात आल्यामुळे प्रवाशांमध्ये 75% घट झालेली असून उरण लोकल सागरी सेतू, उरण लोकल व सागरी सेतूमुळे 75% प्रवाशांची घट झालेली आहे. तिथल्या प्रवासी आणि बोटधारकांचं मोठं नुकसान होत आहे. तिथल्या खलाशांचं मोठं नुकसान होत आहे. आज त्यांच्यावर मोठा उपासमारीची गदा आलेली आहे आणि शासनाला मी विनंती करतोय की या 75% जे प्रवासी कमी झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी हे थोडेफार प्रवासी घेऊन मोरा ते मुंबई, मुंबई ते मोरा ही फेरी बोट चालू आहे. नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे फेरी बोट मालकांना निर्माण झाला असून या व्यवसायावर अवलंबून असलेले शेकडो कामगार उपासमारीची वेळ आलेली आहे. हे खरे आहे का? सदर पारंपरिक फेरी बोट व्यवसाय टिकवण्यासाठी शासनाकडून आर्थिक मदत मिळावी किंवा करात सूट देण्याची मागणी फेरी बोट चालकांनी शासनाकडे केली आहे. त्यामुळे शासनाने नेमकं धोरण काय आहे हे शासनाने सांगावं. माझा प्रश्न तिसरा आहे, या फेरी बोट मालकांच्या प्रश्नावर तातडीने बैठक लावून फेरी बोट मालकांच्या सर्व समस्या सोडवण्यावर अवलंबून असणारे कर्मचारी व मालकांना शासन न्याय देणार आहे का? असल्यास कधीपर्यंत त्या समस्या सोडणार आहे? तरी शासनाने त्वरित या फेरी बोट मालकांच्या व कर्मचाऱ्यांसाठी त्वरित बैठक लावावी. आणि मी शासनास विनंती करत आहे की जो संकट या फेरी बोट मालकांवर आलेला आहे ते त्वरित आपण या फेरी बोट मालकांची बैठक लावून या फेरी बोट मालकांना न्याय कधी देणार आहात?